नमस्कार अमरावती अमरावती महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बहुजन समाज पार्टीकडून एकोणतीस डिसेंबर रोजी जोरदार शक्ती प्रदर्शन पाहायला मिळाले प्रभाग क्रमांक दहा बेनोडा भीमटेकडी येथून बसपा उमेदवारांनी हजारो कार्यकर्ते व समर्थकांच्या उपस्थितीत नामांकन अर्ज दाखल केले झोन क्रमांक तीन दस्तूर नगर मनपा कार्यालयापर्यंत काढण्यात आलेल्या रॅलीत बसपाची ताकद स्पष्टपणे दिसून आली यावेळी माजी नगरसेवक तथा बसपा जिल्हाध्यक्ष अजय गोंडाने गौरव खोंड विजया कीर्ती भोंगडे आणि नंदा पवार हे उमेदवार रिंगणात उभे आहे यावेळी बोलताना अजय गोंडाने यांनी सत्ताधारी पक्षांवर जोरदार टीका केली आमच्या संजय नगर मध्ये वन विभागाची आहे पंचेचाळीस वर्षापासून पंचे ते त्या जागेवर राहत आहेत परंतु त्यांना जे काही शासनाच्या सोयी सुविधा आहेत तर त्या अप्राप्त आहे म्हणजे जसं पंतप्रधान आवास योजनेचं घरकुल तमाई आवास योजनेचं घरकुल हे त्यामुळे त्या ठिकाणी थांबलेलं आहे परंतु गेल्या पंधरा वर्षापासून सतत मी तो प्रयत्न करत आहोत दोन हजार अठरामध्ये ठरावसुद्धा त्या ठिकाणी तो, तो शासनाकडे गेलेला आहे परंतु गेल्या चार वर्षापासून निवडणुका झाल्या नाही त्यामुळे हे सर्व जे काही काम आहे सर्व प्रलंबित आहे आणि येणाऱ्या आता पंधरा तारखेनंतर पंधरा तारखेनंतर बहुजन समाज पार्टी सोळा तारखेला जल्लोष हा साजरा करणारच आहे कारण की प्रभा क्रमांक दहाच नाही तर प्रभा क्रमांक अकरा प्रभा क्रमांक आठ प्रभाग क्रमांक बावीस प्रभा क्रमांक नऊ या संपूर्ण प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात खातं या ठिकाणी बहुजन समाज पार्टी ओपन करणार आहे आणि बारा प्लस नगरसेवक यावेळेस महानगरपालिकेमध्ये बहुजन समाज पार्टीचे असणार आहे आणि त्या ठिकाणी निश्चितच मोठा वाटा सत्तेमध्ये हा बहुजन समाज पार्टीचा असणार आणि त्या माध्यमातून बहुजन समाज पार्टी पूर्ण प्रभागांमध्ये ज्या ज्या प्रभागामध्ये बहुजन प्रभागा समाज पार्टीचे नगरसेवक निवडून येतील त्या त्या प्रभा प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात बहुजन समाज पार्टीच्या वतीनं हा विकास केला जाणार आहे आणि पक्षाला त्या ठिकाणी मजबूत केला के केला जाणार आहे आतापर्यंत जे काही झालं ते यावेळ या पुढं कधी होणार नाही याची खात्री ठेवून आम्ही या ठिकाणी काम करतो आहे आणि माझ्यासोबत पंढरपुरामधून बमध्ये मधून नंदाताई पंकज पवार आहेत अमध्ये जवळनगरमधून विजया कीर्ती मनीष भोंगडेताई आहे आणि कमध्ये मी आहे आणि ड मध्ये युवा नेतृत्व ज्याचा बोलबाला ह्या परि परिसरामध्ये आहे संपूर्ण चैतन्य कॉलनी असो वनश्री कॉलनी असो जयंत कॉलनी असो आणि बेनोडा असो या संपूर्ण परिसरामध्ये त्यांचा चांगला चांगलं कार्य आहे आणि असे तळाडीचे कार्यकर्ते गौरव खोंड हे डमध्ये निवडणूक लढत आहेत आणि असे हे चारही निवडणूक चारही उमेदवार आम्ही लोकांच्या सोयीसुविधा या पूर्ण व्हाव्या या उद्देशानं दिल्या आहेत म्हणजे आपण बघितलं तर वडरपुरा हा एक भाग येतो संजय गांधीनगर पंचशील नगर, नगर हा एक भाग येतो त्यानंतर अमरावतीचा विकास झाला नाही सत्ताधारी पक्ष आहे सत्ताधारी पक्षांनी सत्ता पक्षा जर खऱ्या अर्थाने लक्ष दिलं असतं तर अमरावतीचा विकास मोठ्या प्रमाणात झाला असता परंतु सत्ताधारांनी याकडे लक्ष नाही देता हिंदुत्वाकडे जास्त लक्ष दिलं आणि विकासाकडे कमी लक्ष दिलं आता लोक हिंदुत्व नाही तर लोकांना विश्वास पाहिजे आहे विकास पाहिजे आहे आणि विकास जर कोणी करणार असेल तर ते बहुजन समाज पार्टीच्या नगर करू शकतात या दृष्टीनं बहुजन समाज पार्टी नगरशवकाकडे पाहिलं जाते आपल्या विरोधात आमची एक चांगला आहे मी त्या पॅनलला दिग्गज म्हणत नाही कारण की त्या पॅनलमध्ये गेल्या दहा वर्षात दोन टर्म पडणारे लोक आहेत गेल्या पाच पंचवार्षिकमध्ये पडणारे लोक आहेत आणि अशा पडणाऱ्या लोकांना मी दिग्गज कसा काय म्हणणार मी सातत्यानं त्यांना दोन पंचवार्षिक लढतो आहे दोन्ही पंचवर्षी मध्ये हजारच्या लीडनं मी निवडून येतो आहे दिग्गज पॅनल हे अजय गुंडानीचा बहुजन समाज पार्टीचा इतरत्र कोणतं दिग्गज पॅनल नाही या पॅनल पुढे सगळे फिके पॅनल आहेत